कर बाबा काय झाले, दमले खेळून बघा आता. हे बघा, अरे यो ये इकडे, चल चल इथे. हेच अवघड आहे पोराचं. हा झोप इथे, झोप झोप झोप. हम्म, मस्ती पाहिजे नुसती. बाबड्या, ए बाब्या, हे काय हे काय कसंही ते गेलं चिकटायला तिथे त्याच्यापाशी. आता होईल भांडणं चालू, दुसरं काय. शंभू इकडे रे बाळा, इकडे. हा, झालं, गेला, चालला येऊ पण. काय गरज आहे का शंभू तुला खोड्या करायचं त्याला? हे बघ कसं हटकुऱ्याने पोळून हा मारून गेलं आहे का, बघितलं का? आणि मन हे गरीब आहे बारकं पोरगं, काय गरीब आहे, स्वतःहून खोड्या काढतात त्याच्या. बस आता बघत चालू द्या तुमचं, चालू द्या, आम्ही बसतो बघत. गरज नाही ना पण त्याच्या खोड्या करायची. कशाला काढायचं असेल खोड्या? आता तो तिकडे गेलाय, हा जाणार तिकडे, आता जाणार, शंभर टक्के जाणार. एवढ्या खोड्या करायला येतात नाही आला. हं? कशाला खोड्या करतात रे? हे बघ, ते बघ, ते बघ आता, आता माझ्याशी कशाला, हं? कशाला कशाला करत असतो रे? हं? कशाला खोड्या करतो?
मग त्याच्यासोबत त्या ए बाबा त्यासोबत त्याच्यासोबत तर करतोच करतो. हं हां, इथं तुला घरात शांतता नकोच आहे अजिबात, है ना? हां हां, बरोबर आहे ना? कशाला कर करतो खोड्या? बॉक्सर आहे का तू? बॉक्सर आहे का? साऱ्यांची दादागिरी करतो रे तू. एवढं एवढसा नाही हं, त्याला दादागिरी करतो रे. हं हं रे बघ हे का कसलं आहे. नुसती मस्ती पाहिजे याला, नुसती मस्ती घरात. बघ हे का नागिन डान्स पाहिजे.
हो, बघा ना कसं आहे.
ते सोबतच असते का ते. ते बघ तो गेलं. जा बाबडे, जा शंभू त्याच्याकडे जा जा. काय गरज आहे का खोड्या करायची? शंभूला पण त्याच्याशिवाय करमत नाही, त्याला त्याच्याशिवाय करमत नाही. तुझं माझं जमन आणि तुझ्या वाचून करमन असा विषय यांचा दोघाचा. चांगला तो झोपला होता आणि ह्याने उठून आणला तिकडं शेजारी जाऊन. कुदायचं होतं ना. चल उठ उठ, तोंडावर हात फिरव एकदा. हां तसं बरोबर. परत एकदा, हां परत एकदा. तोंडावर तोंडावर शंभू इकडं बघ, हे असं असं इकडं बघ. हां शाबास शाबास, बरोबर बरोबर.